नमस्कार, मी Suyog Mhatre पालेगावातून बोलतोय. आज आपल्या जिल्हा परिषद मराठी शाळेत सी एच ए आधार सामाजिक संस्थेच्या वतीने शैक्षणिक साहित्य वाटपाचा एक सुंदर उपक्रम होत आहे. रायगड जिल्ह्यातील अनेक गावांमध्ये हा उपक्रम राबवला जातो आणि आपल्या गावात आजही आयोजन होत आहे. या उपक्रमाचे खास क्षण मी माझ्या Suyog Mhatre Vlogs या यूट्यूब चॅनलवर तुमच्यासोबत शेअर करतोय. चला तर मग पाहूया या सुंदर दिवसाचे काही खास क्षण.
सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. रायगड जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पाले या ठिकाणी आज नावा सेवा सीएचए आधार सामाजिक संस्था यांच्या मार्फत आपल्या शाळेतील राजीव प्राथमिक शाळा पाले येथील सर्व मुलांना शैक्षणिक साहित्याचं वाटप होणार आहे. आणि आज या कार्यक्रमासाठी उपस्थित सीएचए संघटनेचे सर्व सभासद यांचं मी पहिल्यांदा शब्दसुमनाने स्वागत करत आहे. दरवेळेला मुलांसाठी खाऊ हा पंधरा ऑगस्टला येतच असतो. या वर्षी आज मुलांचा म्हणजे मुलं आनंदीच आहेत, तर सलग तीन दिवस मुलांना साहित्य वाटप होत आहे, खाऊ वाटप होत आहे. त्याच्यामुळं मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद, कारण छोटीशी वस्तू असू दे, तुमच्याकडून आलेली छोटीशी जरी मदत असेल तरी मुलांना त्यामागचा मुलांचा आनंद बघाल तर तो वाखाणण्यासारखा असतो. कारण आपले मुलं जी आहेत ती आर्थिक दुर्बल घटकातील आहेत आणि त्याच्यामुळं प्रत्येकाकडून आलेली मदत ही आमच्या शाळेच्या प्रगतीत, शाळेच्या गुणवत्तेत गुणवत्तेत वाढ करण्यासाठी निश्चित लाभदायक आहे. आणि मी आपला या सर्व संघटनेचे नावा सेवा श्रेष्ठ संघटना, आधार सामाजिक संस्था ह्या सर्व सभासदांचे मनपूर्वक स्वागत करते. अं, ह्या संघटनेचे अध्यक्ष श्री हनुमान म्हात्रे यांचा मी आमच्या शाळा समितीचे सदस्य श्री नितीन म्हात्रे यांना विनंती करत आहे की त्यांनी पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करावं. सर्व सभासदांचे मी पुनश्च शब्दसुमनांनी स्वागत करते आणि पुढील सूत्र मिलिंद म्हात्रे यांच्याकडे देते.
सर्वांना सर्वप्रथम नमस्कार. सर्व शालेय व्यवस्थापन कमिटी, शिक्षक वृंद आणि पालक वर्ग तसेच न्हावाशेवा सी एच आधार सामाजिक संस्थेचे सर्व सदस्य यांचं मी पुन्हा एकदा शब्दसुमनाने स्वागत करतो. न्हावाशेवा सी एच आधार सामाजिक संस्थेमार्फत आजतागायत जवळजवळ सात वर्ष या समाजासाठी आरोग्य शिबिर, नेत्रदान शिबिर शिबिर तसेच या संस्थेचा जो मोठा उद्देश आहे की आपल्या समाजातील जो घटक आहे तो दुर्बल आहे, मॅडमने म्हटल्याप्रमाणे, आणि या दुर्बल घटकावर अपघात प्रसंगी एखादं मोठं संकट येतं आणि त्या संकटाला आमच्या या संस्थेच्या परीनं थोडाफार का होईना हातभार लावण्याचा आम्ही नेहमीच प्रयत्न करत असतो. आणि त्याच अनुषंगाने या आपल्या विद्यार्थ्यांच्या आनंदात भर पाडावी. मॅडमने असं म्हटलं की सलग तीन दिवस झाले की काही ना काही आणि निश्चितच एक आनंददायी उपक्रम या सर्व समाजसेवकांच्या मार्फत सर्व शाळांमध्ये होताना दिसतो. तसाच हा उपक्रम आज आमच्या या न्हावाशेवा सीएच्या आधार सामाजिक संस्थेमार्फत इथे आपल्या विभागातील जवळजवळ एकवीस शाळांमध्ये राबवत आहोत. आणि या उपक्रम राबवण्यामागचा उद्देश एकच आहे की आपला समाज कुठेतरी पुढे जावा. हे जे आम्हाला मिळतंय, जे समाजाकडून मिळतंय, तेच आम्ही समाजाला आमच्यापर्यंत देण्याचा थोडासा एक प्रयत्न असतो. आणि निश्चित या सर्व आज शैक्षणिक साहित्य वाटपाचा आपण लाभ घ्यायचा आहे. सर्व विद्यार्थ्यांना मी विनंती करेन, प्रत्येकाने एक एक करून पुढे यायचं आहे आणि या सर्व सदस्यांनी ज्या जे काही आपल्या वाट्याला येतील एक एक दोन दोन प्रत्येक प्रति विद्यार्थी पॅड आणि एक कंपास असं साहित्य द्यायचं आहे.
जोरदार टाळ्या वाजवा.
जे प्लास्टिक आहे, सर्व मुलांनी इकडे लक्ष द्या, सर्व मुलांनी इकडे लक्ष द्या. हे पॅड जे आहे ते प्लास्टिक मध्ये पॅक केलेले आहे. तर आपण कचऱ्याची विल्हेवाट कशी लावतो? जो प्लास्टिक आहे तो कचरा आहे. आपल्या इथे जे डस्टबिन असेल त्याच्यामध्ये प्लास्टिक टाकायचं किंवा घरी जरी गेले तरी पण त्या डस्टबिन मध्येच प्लास्टिक टाकायचं आहे, इतरत्र फेकायचं नाही. कळलं? पालकवर्ग तसेच सर्व विद्यार्थी, आपणा सर्वांनी आम्हाला हा इथे कार्यक्रम सादर करण्याची संधी दिली आणि आमची छोटीशी का भेट होईना आपण एवढ्या आनंदाने स्वीकारले, त्याबद्दल सर्वांचे मी आभार व्यक्त करतो.
आता पहा मुलांचा, आता तुम्ही त्यांच्या चेहऱ्यावरचेच भाव बघा. तुमची छोटीशी जरी मदत असली तरी आमच्या मुलांसाठी ती एक पर्वणीच आहे. नावासेवा सीएचए आधार सामाजिक संस्था यांच्यामार्फत आमच्या मुलांना जी शैक्षणिक मदत मिळाली आहे, आपणा सर्व मान्यवरांचे, सर्व सभासदांचे, राजपा शाळा प्राथमिक शाळा पाले तसेच शाळा समिती पाले यांच्याकडून मनपूर्वक आभार.
तर मंडळी, हा उपक्रम खूप छान पार पडला. संस्थेचे आभार आणि आपल्याकडून यापुढे असे सकारात्मक उपक्रम व्हावेत हीच शुभेच्छा. धन्यवाद.